सर्वांना सप्रेम जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या भीमजयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण गंजगोलाईमध्ये आहोत मित्रांनो आणि लातूरमध्ये भिमजयंतीची एकदम जोरदार तयारी चालू आहे. तर पाहू शकता तिकडे पण स्टेज मारलेले आहेत आणि मोठे मोठे साऊंड पण लावलेले आहेत तिथं. आणि समोर एक स्टेज मारलेला आहे तिथं, इकडे पाहू शकता. पाहू शकता बॅनरबाजी कशी केलेली आहे इकडे. आणि इथे एक स्टेज आहे. रिपब्लिकन मजदूर युनियनचा स्टेज आहे. समोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक आहे आणि तिकडं पण स्टेज वगैरे मारतात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकाला झेंडे आणि निळ्या पट्ट्या लावण्यात आलेल्या आहेत. साठे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकासमोर स्टेज मारतात, तिथं साफसफाई झालेली आहे पण अजून मारली नाहीत तिथला स्टेज. झेंडे बघा खांब्यावर कसं लावलेले आहेत. आणि इथं बॅनर लावले आहेत त्यांनी. इथं झेंड्याचा आणि स्टारचा स्टॉल आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक आहे. बॅनर बघू शकता तुम्ही आणि पाठीमागं बॅनर बघा. इकडे बघा मित्रांनो, नॅशनल नाही इंटरनॅशनल. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि तिथून पण मोठमोठ्या डॉल्ब्या आणि मिरवणुका निघतात. तर आता आपण तिकडे चाललो, तिथं गेल्यानंतर तिथला व्ह्यू पाहूया.
त्या गाडीमध्ये मटेरियल आलेलं आहे सगळं. आणि इथं उद्याची तयारी चालू आहे. आणि इकडे बघा जनरेटर. कमान बघा. आता आपण आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. कमान पाहू शकता इकडं. तिकडे कंटेनर आलेलं आहे आणि तिकडून विद्रोही ग्रुपची डॉल्बी निघते आहे. आणि इथं एक पुतळा आहे, तिकडे एक पुतळा आहे. आणि पाहू शकता विद्रोही ग्रुपचं बॅनर. आतिश भाऊ चिकटे संस्थापक अध्यक्ष आहेत. आणि बॅनर बघा, खूपच मोठं बॅनर आहे. आणि हा जो पुतळा दिसतोय मित्रांनो बाबासाहेबांचा, तो विद्रोही ग्रुपचा पुतळा आहे, दरवर्षी आणतात. आणि बघा इकडून एक पुतळा घेऊन आलेला आहे. तर इथं बघा. आणि ह्या पण गाडीवर एखादी मूर्ती किंवा छोटी डॉल्बी असेल. विविध देखावे आणि डॉल्ब्या, खूप मोठ्या मोठ्या डॉल्ब्या यावर्षी येणार आहेत मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी लातूरमधील भीम जयंतीचा देखील व्हिडिओ टाकणार आहे. तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.